माय, तुला झोप येत असेल तर मधात जाऊन झोप, उगं नाटक करू नको बरं.
अगं मनातल्या मनात देवाचं नाव घ्यायला तू असाच अभ्यास करतोस की मनातल्या मनात?
नाही गे माय, तर बोलूच दे ना.
थेरडी तर नुसती सतवाली ग माय. हे खायचं कोणते बी करायला लावाली, खायला इथं नको म्हणलं तरी ऐकणार तरी खायला आणि पोट बिघडून घ्यायले कवा मरती. माय गे, इकडेच बघाली, ऐकली काय गे? थेरडीला ऐकू ना, भैरी आहे.
भैरी नाही थेरडी, येऊ दे की माझ्या लोकाला. तू या झिंजा हलवायला होतो की नाही? हा, तुला का भैरी वाटलो का? मला सगळं ऐकू येते सगळं.
मग नाटक का करता ऐकू येण्याची ती? काम सांगलं की ऐकू आलं नाही म्हणता. जरासं तर कामाला हात लावा वाटला.
आता या वयामध्ये आम्ही काम कर. अगं बक्कळ केले अगं पहिलं, म्हणून तर एवढं घडलंय.
माय, लंगडायला काय झालं?
अरे बापा, वात आलाय र. तू या बापाला कोळसून म्हणाले दवाखान्यात नियमल्यानं निय नाचलाय. गेलं काय ग कार्ट?
अरे अरे, माय तर चिंक पळाली.
गावचा महादेव जय देव. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
ए माय,
गावचा महादेव.
आज आले नाही मटण.
मा काय सांगू, नुसती हागून लागले, पोट बिघडलं. मग या सुनेला म्हणलो एवढे एवढे चिपटे टाकून दे भाकरीचं, चपात्या करायली अवघुडी.
आय माय, तर सुनाला कवा मराव की वाटाले मी.
मग या सुनाला वाटायला मग तेरवीची बुंदी खाऊ आपण, आपण मराव काय त्याच्या मड्यावर बसून आपण नाचूया.
रेणुका बाई, असं काय करायले?
व्यायाम डॉक्टरांना व्यायाम करायला सांगला, तुम्ही बी करा.
माय गे, हे कोणता व्यायाम होय आता?
माय व्यायाम नाही, पाय दुखायत फरशी निसता वात्याला. आमच्या घरचे एकही काट पाया जमना चले, कोणीच कामाचं नव लेकर आमची तर.
आय रेणुके, तुला काय सांगू आता, आमच्या तिथं वावरासाठी नुसते भांडणं व्हायले बघ. अगं बाई,
त्या वावराच्या तोंडाकडे बघून तर मला ठेवलंय, नाही तर हे बाई ठेवत होती काय मला? आणि मी बी त्याच्या नावानं आहे की नाही वावर केलं नाही आणि ती मर्जी मर्जी कर नाही बी.
मी बी कर माय.
तो ताट बांधून ठेवले मी, चलो कॉलेजला.
जेवण कर.
हा, जाय काले झाला जाय.
कॉलेजला चलो.
माय गे, मी वही घरीच राहिली ग माय.
आज की रात मजा हुस्न का आंखों से.
माय,
आ, व्यायाम अगं योगा करालो योगा.
काय करायलीस?
माय गे, आमची म्हातारी तर टीव्ही बघून नुसती बिघडून गेली.